हा व्हिडिओ आहे पुण्यातील स्वारगेट परिसरातील एका हॉटेलचा. या हॉटेलमधून आज पहाटे बीड पोलिसांनी निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंना अटक केली. अटकेनंतर सोशल मीडियावर हे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालं, ज्यामध्ये पोलीस कासले यांना हॉटेलमधून बाहेर घेऊन जाताना दिसत आहेत. रणजित कासलेंना अटक का झाली, त्यांनी नेमकं केलं काय, गुन्हा काय आहे, तक्रार कुणी केली, हे सगळं जाणून घेऊ. मात्र त्याआधी हे व्हिडिओ बघा.
बीड आता विधानसभेची जी निवडणूक पार पडली त्यामध्ये मला बंदोबस्त लावण्यात आला होता परळी या ठिकाणी. परळी या ठिकाणी मला बंदोबस्त लावण्यात आला होता आणि त्या दिवशी रात्री होती, ज्या ठिकाणी पेट्या येणार होत्या पेट्या येणार होत्या त्या ठिकाणी मग मला अचानक बदललं मित्रांनो रात्रीतून, कारण त्यांना समजलं की हे जे आहेत कासले साहेब ते ट्रॅफिकला होते आणि हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या यांनी काही गाड्या पकडून कारवाई कारवाई तर करूच दिली नाही आमच्या पी आयने, पण गाड्या पकडत होतो मी आणि त्यांना अडवत होतो.
हा रणजित कासलेंचा पहिला व्हिडिओ. यात त्यांनी धनंजय मुंडेंवर आरोप केले. अगदी दुसऱ्याच दिवशी कासलेंचा एक व्हिडिओ व्हायरल झाला.
तो अभी हम लोग देख रहे हैं, इनको छोड़ने की कोशिश कर रहे हैं पूरे, आप टेंशन मत लो, कल तक हो जाएगा तो इनको छोड़ दिया जाएगा. बहुत कम में छोड़ रहे हैं, बहुत कम, जितना इन्होंने मतलब फंसाया है ना इनको.
या व्हिडिओत कासले एका गुजरातच्या बिल्डरला एक कोटी रुपये मागताना दिसत आहेत. यानंतर तर व्हिडिओद्वारे नवनवीन माहिती देणं कासलेंचं रुटीनच झालेलं. त्यानंतर एक व्हिडिओ आला ज्याने राजकारणात खळबळ माजवली.
काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्ट सांगतो, आज असाही गुन्हा दाखल झालाय ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारी नाही कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि सीएम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत.
यानंतरच्या व्हिडिओत कासलेंनी सरेंडर होणार असल्याचं देखील सांगितलं. काल रात्री ते पुणे विमानतळावर दाखल झाले.
कराडचे हस्तक आहेत ऍडिशनल एस पी, ते पुरावे मी घरात ठेवलेले. वाल्मिक कराड धनंजय मुंडेंना नको होते. अजित पवारांचं काय घेतलं सांगू का, बोलायचं मी वाल्मिक कराड बोलतोय, धनंजय मुंडेचा हे बोलतोय, पीए बोलतोय, काय ते खास माणूस बोलतोय, माझी राखेची गाडी सोडा, माझी वायूची गाडी सोडा. ते माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं. धनंजय मुंडे नाही पूर्ण सरकार.
आणि कासलेंच्या धक्कादायक आरोपानंतर आज सकाळी बीड पोलिसांनी त्यांना अटक केली.
कासलेंवर ॲट्रॉसिटी गुन्हा असल्याची माहिती आहे. कासले यांनी एका व्हिडिओमध्ये जातीय वक्तव्य केल्याचा आरोप आहे, ज्यामुळे विशिष्ट समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. बीडमधील एका वकिलाने, ज्यांचं नाव आहे भगवान खेंडकर, यांनी कासले यांच्या जातीय वक्तव्याविरुद्ध तक्रार दाखल केली होती, ज्यामुळे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. तसेच त्याने विधानसभा निवडणुकीत पैसे घेतल्याचा आणि गैरप्रकार केल्याचा दावा केला, ज्यामुळे पोलिसांनी त्यांच्या दाव्यांची चौकशी सुरू केली. कासले यांना मार्च दोन हजार पंचवीस मध्ये निलंबित करण्यात आलं होतं. त्यांच्यावर परराज्यात तपासासाठी परवानगी न घेता गेल्याचा आणि आरोपींकडून पैसे घेतल्याचा आरोप होता. कासले यांनी सातत्याने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करून पोलीस आणि राजकीय नेत्यांवर आरोप केले आहेत. या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.